ग्रेट कोच कोण आहेत आणि
मी सचिन विष्णू कदम आहे आणि मी हडपसरला राहतो.
येस सर, आपण सचिन सर, आपले ग्रेट कोच कोण आहे सर? सर आपला आवाज ब्रेक होतोय. Great coach
Vimal Phalke.
Phalke ma'am, जबरदस्त असे आपल्याला ग्रेट कोच लाभलेले आहेत सर. सर आप किती दिवस झाला आपण या कॉलवरती आहात?
सर हा चौथा दिवस आहे माझा.
येस सर, welcome आहे सर आपलं रॉयल फिटनेस परिवारामध्ये. आणि आपलं काय कारण आहे सर या फॅमिली कारण काय आहे?
Thank you, thank you. मला थोडी फॅट आहे कमरेच्या भोवती अशी थोडी अशी, म्हणजे नाही 10 किलो वजन कमी करायचं.
येस, तर आपलं बेली फॅट वाढलेलं आहे सर.
तर माझं आहे 75. हा
येस सर.
75 kg आहे माझं आत्ता.
हा,
मला 65 kg करायचं.
65 kg करायचं आहे सर. तर त्यासाठी आपण यापूर्वी आपण काही प्रयत्न केला होता सर?
हो हो, केले होते, पण मला हा मॅडमनी दिलेला वर्कआउट म्हणजे हा जरा छान वाटतोय.
येस सर, तर काय केलं होतं सर यापूर्वी आपण या रॉयल फिटनेस परिवारापूर्वी जोडण्याच्या पूर्वी काय प्रयत्न केला होता आणि या वाढत्या वजनामुळे काय?
प्रयत्न म्हणजे काय जास्त नाही सर, असं चालणं आणि थोडं असंच टेरेसवरती वर्कआउट.
येस. आणि हा किती दिवसापासून करत होतात सर तुम्ही? झाला जो वॉक करत होतात आणि आपला जो टेरेसवर वर्कआउट करत होता तो किती दिवसापासून करत होता?
टेरेसवर सर मी एक जास्त नाही, एक वर्षभर केलं होतं.
येस. आणि एक
पण मॅडमने मला म्हटलं ना ते न्यूट्रिशन वगैरे घ्यावं लागेल, त्यांनी अजूनच फरक पडेल, त्यामुळे मग ही फॅमिली जॉईन केली मी.
येस. तर आज चौथा दिवस आहे सर. आपणाला जो आपण एक वर्षापासून आपण किस्सा आजमावत होतात, वॉक करत होतात, कुठला वर्कआउट करत होतात, तर त्यामध्ये आणि आजच्या या 4 दिवसामध्ये आपल्याला काय फरक जाणवतोय सर?
नाही, 4 दिवसामध्ये सर मला खूप फ्रेश वाटते, कारण एवढ्या आवडीने म्हणजे इथनं मागं करत नव्हतो मी,
Yes yes sir.
पण या फॅमिलीला जॉईन झाल्यापासून नाही ना एक आवड निर्माण झालेली.
Yes sir. तर आपण पाहिलेलं आहे सर, सुजय सर आणि आज शीतल मॅडम यांनी ज्या प्रकारे वर्कआउट केलाय असा वर्कआउट आपल्याला करण्यास
एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट वर्क.
आवडेल सर आपल्याला वर्कआउट करण्यासाठी?
हो हो, त्यासाठी रोज लाईव्ह आहे मी सर व्हिडिओ.
तर त्यासाठी Yes. तर त्यासाठी आपल्याला आज सरांनी सांगितलेलं आहे आणि मॅडमांनी सांगितलेलं आहे की त्यांच्यामध्ये जो बदल झाला आहे, वर्कआउट हा 20% असतो आणि 80% जो असतो आपला सकस संतुलित आहार आणि कोचचं मार्गदर्शन.
हो. हो. हो.
तर त्यासाठी आपण आजच आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे सर.
हो.
आपल्या पालके मॅडमांना कॉल करायचा आहे, लागलीच आपण कॉल.
हो. विमल, आमच्या मॅडमचं नाव आहे Vimal Phalke madam.
Yes madam, Vimal sir, sorry, Vimal मॅडमांना call करायचा आहे आणि त्यांना लागलीच आपलं रजिस्ट्रेशन करून आपला सकस संतुलित आहार मागवून घ्यायचा आहे.
हो हो.
आणि आज 10 दिवस आपण ज्या ज्या दिवसापासून सुरुवात करतोय आपल्या सकस संतुलित आहार घेण्यासाठी, त्या दिवसापासून 10 दिवसाच्या नंतर आपण आपला अनुभव शेअर करायचा आहे सर.
हो. हो.
आणि अमेझिंग असा बदल आपल्यामध्ये पण होणार आहे.
हो सर.
आज जो कुसळकर सरांमध्ये झालेला आहे असाच बदल आम्ही आपला ऐकू इच्छितो सर.
हो हो.
त्यासाठी आपलं सातत्य महत्वाचं आहे. आपण आपले 90 दिवस आपण द्यायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपले कोच सांगतील त्याप्रमाणे आपण आपला फॉलो करायचा आहे.
हो. हो.
तर 100% रिझल्ट हा येणारच आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे sir.
Yes sir, खूपच छान वाटलं आपल्याला बोलून आणि आपल्या पुढील जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आपण आपला आजच आपला रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय सर.
Thank you, thank you sir. हो sir, okay okay.
Yes.